विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नवी मुंबई महानगरपालिका संबंधित महत्त्वाची अपडेट आहे आणि अर्जंट अपडेट आहे. त्याचं कारण असं की तुम्हाला जो ऑब्जेक्शनचा फॉर्म त्यांनी दिला होता तो काही टेक्निकल कारणामुळे ओपन होत नव्हता. बऱ्याच जणांचा कमेंटसुद्धा आलेला आहे की त्यांनी लिंक तर ॲक्टिवेट करून दिली पण तो ओपन होत नाही. आता त्या संदर्भात प्रसिद्धीपत्रकसुद्धा प्रसिद्ध झालं. यामध्ये दिनांक तुम्ही पाहू शकता 29/9/2025, म्हणजे कालच त्यांनी ही नोटीस काढली. नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत सेकंड ऑब्जेक्शन फॉर्मच्या मुदतवाढीबाबतीत नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती अंतर्गत एकूण 30 संवर्गांसाठी 668 पदांसाठी परीक्षा घेण्यात आली होती. महत्त्वाचा मुद्दा काय आहे? तथापि तांत्रिक अडचणींमुळे परीक्षार्थींना सेकंड ऑब्जेक्शन फॉर्म किंवा लिंक उपलब्ध न झाल्याने सेकंड ऑब्जेक्शन फॉर्मकरिता 30/9/2025 ते 1/10/2025 या कालावधीपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे काय झालं होतं, अगोदर त्यांनी तारीख दिली होती पण त्या तारखेमध्ये मुलं जी आहेत ते सेकंड ऑब्जेक्शन करू शकले नाही. त्याचं रिझन असं की तो फॉर्म जो आहे तो ओपन होत नव्हता. लिंक त्यांनी दिली होती मात्र लिंक काम करत नव्हती आणि त्याचं रिझन होतं ते म्हणजे टेक्निकल. तर टेक्निकल कारणामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नाही. म्हणूनच आता वेळ जो आहे तो देण्यात आलेला आहे 30 तारीख आणि 1 तारीख, म्हणजे 1 तारखेपर्यंतच तुमचे जर काही ऑब्जेक्शन असतील तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून ठेवू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.